बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्प नायगाव वरळी आणि नामजोशी येथील 250 पोलीस बांधवांना मविआ सरकारनं अपात्र ठरवलं. आमदार कालिदास कोळंबकर यांच्या नेतृत्वाखाली शिंदे फडणवीस सरकारकडे पुनर्विकास प्रकल्पात हक्काच्या घराची मागणी केली. ही मागणी एकनाथ शिंदे तसंच देवेंद्र फडणवीसांकडे केली असता त्यांनीही वेळोवेळी तुम्हाला या प्रकल्पात समाविष्ट करून घेण्यात येईल अशी ग्वाही दिली. म्हाडाचा अहवालही सकारात्मक असतानाही सरकार या 2011 नंतरच्या कुटुंबियांना प्रकल्पात समाविष्ट करण्याचा शासन निर्णय आचारसंहिता लागण्याच्या अगोदर करण्याची मागणी बाधित कुटुंबियांकडून होत आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण यांनी.
सरकारने सांगितलेलं आहे 250 घरांना या ठिकाणी अपात्र का ठरवण्यात आलेलं आहे?
आताचं जे पावसाळी अधिवेशन झालं, स्वतः DCM साहेब फडणवीस साहेब यांनी पूर्ण विधानसभेमध्ये त्यांनी मान्य केलेलं आहे की आम्ही तुम्हाला सकारात्मक निर्णय घेऊन तुम्हाला या प्रकल्पात सामावून घेतो. सरकारचं जे आश्वासन आहे जे तोंडी, ते फक्त आम्हाला लिहून देऊन आम्हाला पात्रतेचा आमचा GR येत्या 2 दिवसामध्ये सरकारने करावा.
आम्ही याच्यासाठी वेट करतो आहोत की आमचा लवकरात लवकर शासन निर्णय होईल. जोपर्यंत शासन निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही घर खाली करू शकत नाही आहे, कारण एकदा रूम सोडली तर तो तिथून आमचा ताबा संपतो आहे. आणि शासन एवढे चांगले चांगले मोठमोठे निर्णय घेत आहेत, तर ह्या आमचा निर्णय तर एकदम छोटा निर्णय आहे, त्यांनी तो लवकरात लवकर घ्यावा.
माननीय उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याकडे हीच विनंती आहे की लवकरात लवकर GR pass करा. आणि आज आम्ही अशा अवस्थेत राहत आहोत, सगळे आज दोन दोन आमचे हे चार चार कुटुंब अशा परिस्थितीत राहत आहेत. आम्ही काय करायचं आणि काय नाही. आज अशी परिस्थिती आली आहे की सरकारकडे आम्हाला आज असं बोलायला लागतं की आम्हाला कोणी घर देत आहे का? हीच विनंती आहे की लवकरात लवकर आम्ही या सगळ्या लाडक्या बहिणी बघून, म्हणजे लाडक्या बहिणी समजून तरी आमचा विचार करावा, हीच विनंती आहे सरकारकडून.
व्हिडिओ कविता गिरीसह निखिल चव्हाण, pudhari news, मुंबई.